75ची शाल अंगावर पडली की माणसानं थांबलं पाहिजे, अशा प्रकारचं वक्तव्य काही दिवसापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक mohan bhagwat यांनी केलं होतं. तोच विषय त्यांनी काल पुन्हा एकदा छेडला आहे आणि याला उत्तर थोडंसं वेगळ्या भाषेमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. आता जर 75 वर्ष झाल्यानंतर जर रिटायर होण्याचा प्रश्न असेल तर लोकांना असं वाटत होतं की mohan bhagwat हे पंतप्रधान narendra modi यांना रिटायर व्हायला सांगत आहेत, पण खरोखरच असं होतं का? जर 75ची शाल अंगावर पडल्यानंतर माणसानं थांबलं पाहिजे हे जर प्रिन्सिपल डॉक्टर mohan bhagwat यांचा असेल तर इथे एक प्रश्न निर्माण होतो, तो असा की 11 सप्टेंबर 2025 रोजी डॉक्टर mohan bhagwat हे देखील 75 वर्षाचे होणार आहेत आणि त्यांच्या 6 दिवसानंतर अर्थात 17 सप्टेंबर 2025 रोजी आपल्या देशाचे पंतप्रधान narendra modi हे देखील 75 वर्षाचे होणार आहेत. आणि म्हणून जर 75च्या शालीचा प्रश्न असेल तर ती शाल पहिल्यांदा डॉक्टर mohan bhagwat यांच्या अंगावरती पडते आणि ती पडते 11 सप्टेंबरला आणि त्यांच्यानंतर हीच 75ची शाल देशाचे पंतप्रधान narendra modi यांच्या अंगावरती पडते, ती म्हणजे 17 सप्टेंबरला. दोघांचाही जन्म 1950चा आहे आणि दोघांचाही जन्म सप्टेंबर महिन्यातलाच आहे आणि या दोघांच्या जन्मतारखेमध्ये केवळ 6 दिवसाचा फरक आहे. जर खरोखरच डॉक्टर mohan bhagwat यांना असं वाटत असेल की 75ची शाल अंगावर पडल्यानंतर थांबलं पाहिजे तर अगोदर mohan भागवतांना थांबावं लागेल आणि त्यानंतर मग narendra modi ऑटोमॅटिक थांबतील. कारण जर त्यांना बळ देणाऱ्या एका मोठ्या संघटनेचा नेता जर सेवानिवृत्त होणार असेल, रिटायर होणार असेल आणि तो जर 75 या वर्षामध्ये सेवानिवृत्ती स्वीकारणार असेल तर निश्चितच narendra modi यांना देखील सेवानिवृत्ती स्वीकारावी लागेल. परंतु पहिला नंबर लागतो तो म्हणजे डॉक्टर mohan bhagwat यांचा. डॉक्टर mohan bhagwat हे सध्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक आहेत आणि त्यांच्याकडूनच असे निर्देश देण्यात आलेले होते की 75ची शाल अंगावर पडल्यानंतर आपण कुठेतरी थांबण्याचा विचार केला पाहिजे. परंतु जर तेच थांबण्याचा विचार करत नसतील तर narendra modi देखील थांबण्याचा विचार निश्चितपणाने करणार नाहीत. असं म्हटलं जातं की 60 वर्ष झाल्यानंतर साठी आणि बुद्धी नाठी असते. 60 वर्षानंतर कुठल्याही कामाचा तो माणूस राहत नाही आणि त्याच्यामुळे त्याने एक स्वच्छंद आणि आरामाचं जीवन जगावं, कुठल्याही कामाचा ताण घेऊ नये. आणि म्हणून आपल्याकडे माहीत असेल की 60 वर्ष हे आपल्या रिटायरमेंटचं वय आहे. कारण 60 वर्षानंतर आपल्याकडे जी म्हण जुनी माणसं सांगायचे, साठी आणि बुद्धी नाठी, ती म्हण आपल्या सगळ्यांनाच लागू होते आणि 60 वर्षानंतर आपण सगळेच रिटायर होण्याच्या मार्गावरती असतो. कारण 60 वर्षानंतर आपला मेंदू काम करायला बंद करतो. ज्या पद्धतीने त्यांनी काम करायला पाहिजे त्या पद्धतीने तो मेंदू काम करत नाही आणि म्हणून सायकोलॉजिकली तो माणूस सेवानिवृत्त होतो आणि तो आराम करायच्या मार्गावरती लागतो. हिंदू धर्मामध्ये देखील जे 4 वर्ण सांगितलेले आहेत त्यातला हा शेवटचा वर्ण म्हणून आपण पाहतो की त्याने थोडंसं आता सेवानिवृत्त झालं पाहिजे आणि त्याने एका वेगळ्या मार्गाला लागलं पाहिजे, जो धर्म त्याला वेगळा मार्ग सांगतो, जो की चौथा वर्ण म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. जसं की गृहस्थाश्रम आहे, वर्णाश्रम आहे, सेवाश्रम आहे, असे जे काही वेगवेगळे वर्ण आहेत त्यातला हा जो काही वर्ण आहे हा वर्ण खूप महत्त्वाचा आहे आणि हा चौथा वर्ण आहे की त्याने सेवानिवृत्त झालं पाहिजे आणि त्याने समाजाच्या थोडंसं वेगळ्या कामाला लागलं पाहिजे. पण आता 75 हे वर्ष जर mohan bhagwat यांनी निश्चित केलं असेल आणि त्यांनी जर असं म्हटलं असेल की 75ची शाल अंगावरती पडल्यानंतर आपण थांबलं पाहिजे, तर आता दोघांनाही थांबण्याची वेळ आलेली आहे. आता लोक याची वाट बघून आहेत की अगोदर 75ची शाल ही जर डॉक्टर mohan bhagwat यांच्या अंगावरती पडणार असेल तर त्यांनी थांबलं पाहिजे का? परंतु त्यांनी याचं उत्तर कालच्या संमेलनामध्ये दिलं आणि त्यांनी सांगितलं की मी काही थांबणार नाही आणि मी कोणाला थांबायलाही सांगणार नाही. कारण आपण ज्यावेळेस थांबण्याची वेळ येते त्यावेळेस आपण विचार करतो की हा नियम आपल्याला लागू होतो का. जर हा नियम डॉक्टर mohan bhagwat यांना लागू होत नसेल तर निश्चितच तो नियम देशाचे पंतप्रधान narendra modi यांनाही लागू होणार नाही. पण असं जर झालं तर हे दोघेही थांबणार नाहीत. आपल्याला नेमकं काय वाटतं की या दोघांनी थांबलं पाहिजे का आणि देशाला आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला एक नवं नेतृत्व मिळालं पाहिजे का? जर दोघे थांबले तर दोघांनाही नवं नेतृत्व मिळेल आणि त्यातल्या एकाने जरी थांबायचा निश्चय नाही केला तर दोघांनाही थांबावं लागेल. जर mohan bhagwat थांबले तर मोदी थांबतील आणि जर mohan bhagwat थांबले नाही तर मोदी देखील थांबणार नाहीत. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. दोघांपैकी अगोदर कोणी थांबलं पाहिजे? ज्याच्या अंगावर पहिल्यांदा शाल पडते त्यांनी थांबलं पाहिजे का narendra modi यांनी थांबलं पाहिजे? आपली नेमकी भूमिका काय आहे? आपल्याला नेमकं काय वाटतं? यांनी थांबलं पाहिजे का यांनी पुढं काम केलं पाहिजे? आपली नेमकी भूमिका सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.